हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला माझ्याकडचे सर्व वन पीस ड्रेस दाखवणार आहे. हा अतिशय सुंदर असा मोती कलरचा ड्रेस आहे. ही ड्रेसची बाही आहे नेटची. त्यानंतर गळ्याला अशा प्रकारे वर्क आहे, छोटे छोटे फ्लावरची डिझाईन आहे. ही डायमंडची लेस आहे. गुलाबाच्या फुलांची छान अशी डिझाईन आहे या ड्रेसला, अतिशय सुंदर अशी. ही गोल्डन कलरची छान अशी लेस लावलेली आहे. अतिशय सुंदर असा ड्रेस आहे हा. तर फ्रेंड्स, हा पीच कलरचा ड्रेस आहे, सुंदर असा. याच्यावर गोल्डनमध्ये वर्क केलेला आहे. व्हाईट कलरचे मोती आहे. पीच कलरचा सुंदर असा ड्रेस आहे. बेबी डॉलमध्ये आहे. अशा प्रकारे घेरदार आहे हा. ही पॅन्ट आहे पीच कलरची त्यावर. त्यानंतर ही ओढणी आहे सुंदर अशी, नेटची ओढणी आहे, त्याला गोल्डन असे काठ आहे. तर फ्रेंड्स, हा सुद्धा अतिशय सुंदर ड्रेस आहे मोती कलरचा. यामध्ये आपण बघू शकता सुंदर असं वर्क केलेलं आहे. इथे मिरर लावण्यात आलेले आहे, गोल्डन बटन्स आहे. त्यानंतर हे कुंदन आहे, इथे सुद्धा मिरर लावलेले आहे. अतिशय भरगच्च असा ड्रेस आहे. अशा प्रकारे राऊंड शेपमध्ये. फ्रेंड, हा सुद्धा अतिशय सुंदर असा ड्रेस आहे. मोती कलर आणि ऑरेंज कलर मिक्स आहे. यावर गुलाबांच्या फुलांची छान अशी डिझाईन आहे. इथे गळ्याला सुद्धा गोल्डनमध्ये डिझाईन केलेली आहे. त्यानंतर इथे लेस लावण्यात आलेली आहे सुंदर अशी. अतिशय सुंदर असा ड्रेस आहे. हा माझा फेवरेट ड्रेस आहे.
तर फ्रेंड, हा सुद्धा अतिशय सुंदर असा कलर आहे, पॅरेट कलर आहे. या ड्रेसच्या बाह्या आहे, गोल्डन कलरची छान डिझाईन आहे. इथे कुंदन लावण्यात आलेले आहे गळ्याला सुंदर असे गोल्डन कलरमध्ये. इथे सुद्धा कुंदन लावण्यात आलेले आहे. तर फ्रेंड, अशा प्रकारे सुंदर असा ड्रेस आहे आपल्याकडे, राऊंड शेपमध्ये आहे. तर फ्रेंड, हा सुद्धा अतिशय सुंदर असा ड्रेस आहे, लेमन कलर आहे हा. यावर पिंक कलरची अतिशय सुंदर अशी फुले आहे, त्यावर वेली पानं फुलांचं वर्क आहे. कुंदन सुद्धा लावण्यात आलेले आहे, छोटे छोटे कुंदन यावर लावण्यात आलेले आहे. हा सुद्धा राऊंड शेपमध्ये अतिशय सुंदर असा भरगच्च ड्रेस आहे, पूर्णपणे फ्लावरची डिझाईन आहे. तर फ्रेंड, हा सुद्धा व्हाईट कलरचा सुंदर असा ड्रेस आहे. यावर अशा प्रकारे वर्क केलेले आहे. यावर मिरर पूर्णपणे मिरर वर्क आहे. त्यानंतर फ्लावरची डिझाईन आहे. ही ड्रेसची बाही आहे. अशा प्रकारे पूर्णपणे असा व्हाईट ड्रेस आहे. इथे सुद्धा मिरर वर्क करण्यात आलेले आहे. पिंक कलरमध्ये फ्लावरची छान अशी डिझाईन आहे. ही ड्रेसची ओढणी आहे व्हाईट कलरमध्ये. ही पॅन्ट आहे ड्रेसवरची. पॅन्टला सुद्धा अशा प्रकारे वर्क केलेले आहे, मिरर लावण्यात आलेले आहे. तर फ्रेंड, हा सुद्धा ऑरेंज कलरमध्ये अतिशय सुंदर असा ड्रेस आहे. यावर सुद्धा असे गोल्डन कलरचे सुंदर असे बटन लावण्यात आलेले आहे. गोल्डनमध्ये प्रिंट आहे यावर. ही बाहीची डिझाईन, ही बाही आहे ड्रेसची. राऊंड शेपमध्ये अतिशय घेरदार असा सुंदर ड्रेस आहे हा. हा सुद्धा ड्रेस अतिशय सुंदर आहे, मोरपंखी कलर आहे.
इथे गळ्याला सुंदर असे काठ लावलेले आहेत, काठांची सुंदर अशी डिझाईन आहे. ही ड्रेसची बाही आहे. अशा प्रकारे इथे सुद्धा काठ लावण्यात आलेले आहे खाली. अतिशय सुंदर असा हा ड्रेस आहे. हा राणी कलरचा सुंदर असा ड्रेस आहे. ही बाही आहे, या बाहीला सुद्धा काठ लावलेले आहे छान असे. गळ्याला सुद्धा काठ पदराची सुंदर अशी डिझाईन आहे. इथे सुद्धा काठ लावण्यात आलेले आहे गोल्डन आणि ब्लॅक मध्ये. राणी कलर आणि ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन आहे सुंदर असं. तर फ्रेंड, हा सुद्धा अतिशय सुंदर असा ड्रेस आहे, मेहंदी कलरचा आहे. इथे न्यू फॅशनमध्ये अशी झालर लावण्यात आलेली आहे वरती ड्रेसला. अशा प्रकारे प्लेन आहे पण एक वेगळाच लुक येतो हा ड्रेस घातल्यानंतर, एक वेस्टर्न लुक देतो हा ड्रेस घातल्यानंतर. हा सुद्धा अतिशय सुंदर असा ड्रेस आहे, राणी कलरचा ड्रेस आहे. यावर अशा प्रकारे वर्क केलेलं आहे सुंदर असं सिल्वर कलरमध्ये. अशा प्रकारे घेरदार आहे हा ड्रेस. यावर गोल्डन कलरमध्ये पूर्ण ड्रेसवर बारीक अशी प्रिंट तयार करण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर आणि घेरदार ड्रेस आहे हा. तर फ्रेंड, माझ्याकडे अतिशय सुंदर असा घागरा आहे ब्ल्यू कलरमध्ये, भरगच्च असा छान. यावर गोल्डन कलरमध्ये अतिशय सुंदर अशी डिझाईन केलेली आहे. त्यानंतर इथे सुद्धा अतिशय छान असं रेड कलर आणि गोल्डन कलरमध्ये बारीक अशी प्रिंट तयार करण्यात आलेली आहे. हा माझा अतिशय फेवरेट असा घागरा आहे, डार्क कलरमध्ये आहे. हे ब्लाऊज आहे फ्रेंड्स घागऱ्यावरचं गोल्डन कलरमध्ये सुंदर असं ब्लाऊज आहे. याला सुद्धा असे काठ लावण्यात आलेले आहे. हे ब्लाऊजला लटकन लावलेले आहेत अशा प्रकारे.
ही ओढणी आहे फ्रेंड्स घागऱ्यावरची, पिंक कलरमध्ये, अतिशय सुंदर अशी राणी कलरमध्ये ओढणीचे काठ आहेत. ओढणीला पूर्णपणे खडे लावण्यात आलेले आहे, पूर्ण असे भरगच्च आहे. या साईडला सुद्धा ओढणीला अशा सुंदर असे काठ लावण्यात आलेले आहे, अतिशय भरगच्च अशी ही. तर फ्रेंड्स, तुम्हाला कसे वाटले माझे हे सर्व ड्रेस? तुम्हाला जर माझे हे सर्व ड्रेस आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की कळवा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय.